विरेगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विलास मस्के यांच्या हस्ते ध्वजारोहण. जालना तालुक्यातील विरेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विलास मस्के यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी स्वर्गीय दत्तात्रय मस्के यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शाळेतील 1 ते 7वीच्या विद्यार्थ्यांना वह्या व मिठाईचे वाटप करण्यात आले. यावेळी गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक आणि शिक्षक मुख्याध्यापक Kharat SR, Bagal SS, Kale GR, Palve UD, Gaikwad VN, Dahale PC, Wakdikar MM, Kharat KD उपस्थित होते. MARATHWADA NEWS 11साठी गणेश शिंदे, तालुका प्रतिनिधी, जालना.